नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणा सर्वांसाठी महत्वाची breakingnews स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मुंबईत महामेळावा भरणार, लाखो शिक्षक जाणार, हक्काच्या मागण्या मान्य करून घेणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, मुंबईत होणाऱ्या महामेळाव्यासाठी लाखो शिक्षक हजर होणार. बातमी आहे मुंबईवरून. राज्य सरकारने 65,000 प्राथमिक शाळा उद्योगपतींना दत्तक देण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय कमी पटसंख्येच्या 14,800 शाळा बंद करण्याच्या निर्णयाच्या विरोधात सर्व शिक्षकासह राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करावे या मागणीसाठी रविवारी दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी मुंबई येथे शिक्षकांचा महामेळावा होणार आहे. शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षक वाचवा आणि जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करा. त्याचबरोबर आरक्षण वाचवण्यासाठी सरकारी धोरणाच्या निषेधार्थ राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या मेळाव्याचे नियोजन करण्यासाठी नुकतीच शिक्षण पेन्शन आरक्षण हक्क कृती समितीची सर्व जिल्ह्यात बैठकी होऊन यावेळी संपूर्ण जिल्हाभरातून महाराष्ट्रभरातून लाखो शिक्षक बांधव मेळाव्यासाठी जाणार असा विश्वास समितीने व्यक्त केला आहे. यामध्ये पोटात शिक्षक संघटनेचे राज्य सचिव रमेश मकासुरे, बहुजन महामंडळाचे जिल्हाध्यक्ष एकनाथ व्यवहारे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे संभाजीराव थोरात आणि प्रकाश नागरे, जुनी पेन्शन हक्क संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गाडवे, शिक्षक बँकेचे माजी उपाध्यक्ष नानासाहेब बडाख, उर्दू शिक्षक संघटनेचे तोसिफ सय्यद, माध्यमिक शिक्षक संघटनेचे अकोलेकर, रमेश पगारे, बामसेफचे प्रमुख डॉक्टर भास्कर रणनवरे, सचिन ढगे, संतोष रोकडे, बाबासाहेब थोरात, इंजिनियर शिंदे इत्यादी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मुंबई येथे जाणार असून सर्व जिल्ह्यातून लाखो संख्येने आपल्या न्याय मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील लाखो शिक्षकांनी मुंबई येथे मेळाव्यास हजर राहण्याची अधिकृत निर्णय संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. तरी लाखोच्या संघटनेने उपस्थित राहा आणि मेळावा यशस्वी करा आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्या. याकरिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.